टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां बोला.
हां सर, एक नाही, मी इस्लामपुरातून बोलते आहे, सांगली जिल्ह्यातनं.
अच्छा.
एक जणानं मला फसवून गेला आहे. काय झालं होतं, मी मिस्टरांना सोडून 4-5 वर्ष झालं मी इथं राहते इस्लामपुरात, मी कोल्हापूरचे होते.
बर.
आणि इस्लामपुरात येऊन एक 4-5 वर्ष झालं माझं मी करून खात होते. ते एक इथं व्यक्ती आहे, त्याचं नाव आशिष वडे आहे. तो एवढा क्लोज झाला माझ्या संग, एक 4 वर्ष रिलेशनशिपमध्ये राहिलो. त्याच्या घरी माहीत झाल्यावर थोडा राडा झाला. मग
मॅडम, कॉल रेकॉर्डिंग होतो आणि यूट्यूबला आणि फेसबुकला पडतो कॉल रेकॉर्डिंग, हे तुम्हाला माहिती आहे ना?
हो, माहिती आहे मला.
बरं, आता बोला पुढं. नाव काय म्हणलं तुमचं?
शीतल, शीतल आशिष वडे.
शीतल आशिष वडे.
हां, आणि माझ्या मिस्टरांचं नाव आहे शीतल रणजित बागडे.
बरं, तलाक झाला त्यांच्यासोबत तुमचं का?
हो, त्यांच्यासोबत माझा डिवोर्स झालेला आहे.
बरं, बोला.
आणि आता काय केलं ह्यानं, मध्ये आमचं त्याच्या घरातल्यांना माहीत झालं तेव्हा पळून नेलं होतं ह्यानं मला, वॉटरमध्ये घेऊन गेलता रात्रीचा. त्याच्या घरी कळाल्यावर तिथं बी एक 8 दिवस राहिलो. तिथं त्याची माणसं हुडकत आलेत, पेटनाक्याला आणून तिथं त्यांनी सगळा विषय सोडून दिला आणि परत मी माझ्या मार्गाला लागले होते. विषय काय झाला, मला मुलगा बी आहे सर 5 वर्षाचा. आणि आत्ता काय झालं आहे, मध्ये सगळं त्यांनी मिटवलं होतं पोलीस स्टेशनला ते. आणि आत्ता विषय काय झाला आहे की त्यानं माझ्यासंग मला परत येऊन मला कुठं मी राहते तिथं शोधत आला, मला तिथनं इथनं पुण्याला घेऊन गेला. सगळं होतं नव्हतं तेवढं पैसे मी तिथं खर्च केलं माझ्या बहिणीच्या इथं. बहिणीचं बी थोडंफार कर्ज आहे माझ्या अंगावर, तिथं तिनं लागेल तसं दिलं होतं मला. आळंदीत आम्ही दोघांनी लग्न केलं आणि इथं आता गणपतीच्या अगोदर इथं तोच घेऊन आला मला. गणपती वगैरे इथं आल्यावर मी माझा मी सगळा खर्च बघत होते. आणि नुसती किरकोळ भांडणं झाल्या ती बुधवारी आमची सकाळी, आणि तो इथनं निघून गेलाय, सगळे डॉक्युमेंट वगैरे सगळे घेऊन गेलाय तो. आणि आता त्याचे घरची लोकांनी ते केस टाकतो म्हणून इकडे तिकडे धमकी द्यायला, तर तो घरीच गेलाय. मोबाईल बी बंद आहे त्याचा.
मला एक सांगा तुम्ही, पहिल्या नवऱ्यासोबत किती वर्ष राहिले तुम्ही?
हां, पहिल्या नवऱ्यासोबत मी 7 वर्ष राहिलेले आहे. मला मुलगा आहे 5 वर्षाचा. तो व्यवस्थित राहत नव्हता हो, आणि तो बी दारू वगैरे पित होता, सगळीकडे चोऱ्या करायचा, जायचं तिथं कर्ज करायचा. त्याच्यामुळे मी त्याच्यापाशी राहिलेच नाही. मुलाला घेऊन माझं मी इस्लामपुरात सेटल झाले इथं.
म्हणजे पहिल्या नवऱ्याचा मुलगा आहे का?
हां, पहिल्या नवऱ्याचाच मुलगा. आणि ह्याला माझ्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत सर. ह्याला मी म्हटलं बी होतं, जेवढ्याचं तेवढं राहा माझ्या संग, नाहीतर म्हटलं तू बाकीच्या काय गोष्टी होणार नाही. ह्योच पाक हे मध्ये सगळं मिटलं होतं तरी पोलीस स्टेशनपर्यंत बी झालं होतं. त्यांच्या लोकांनी उगाच त्याच्या पप्पांनी सगळे त्याला दाखवायसाठी पैसे वगैरे मला दिलेत असं त्यांनी सगळं दाखवलं मला. आणि पैसे तर मधल्या माणसानेच खाल्लेत सर.
मी कशी तर जगत होते ना, आत्ता मला एवढा मोठा धोका देऊन गेला इथनं. मला काय करू काय नको सुचना नाही. ते इस्लामपुरात अख्ख्या इस्लामपुरात केलंय, लग्न झाले, सगळ्यांना माहीत झाले. आणि आता घरी जाऊन बसलं आणि घरची लोक आणि तिथनं एक कामगार त्यांचा फोन करतोय, त्यांनी घावलेत का तुम्हाला असं तसं. आणि बाहेर आणि सगळीकडे उठवायला लागलेत की तिच्या माणसाने त्याला मारलाय, तिच्यावर केस टाकणार, हे करणार. त्यांची माणसं जरा मोठे आहेत हो, आरवडे साऊंड सिस्टम ते त्यांचं आहे. मग त्यांची माणसं जरा मोठे असल्यामुळे मला लई भीती वाटली सर.
ते नाही म्हणत मी तुम्हाला, पहिल्या नवऱ्याला तुम्ही डिवोर्स तलाक दिलो, हा ह्याचं तुमचं कुठं परिचय झालं?
हे मी इथं इस्लामपुरात आल्यावर ह्यांच्या रेशनिंग दुकानात गेलते मी, तिथं ओळख झाली माझी आणि त्यांची.
बरं, ह्यांचं लग्न झालं अगोदर का?
होय, त्यांचं बी लग्न झालंय, त्यांची बायको पळून बी गेली आणि त्यांची बी सोडचिठ्ठी झालेली.
बरं, ह्यांचं नाव काय?
आशिष रमेश वडे.
आशिष रमेश वडे.
हां.
अच्छा, आता जे तुमच्या मुलाला कोणाचं नाव दिलं होतं?
नाही, मुलाला आत्ता ऑक्टोबरमध्ये मी लग्न केले त्याच्या संग आळंदीत. मग तो काय म्हणला, आपण पुण्यात होतो आम्ही राहायला, तो काय म्हणला इस्लामपुरात गेल्यावर आपण डॉक्युमेंट सगळे चेंज करूया, तिथं मी नगरपालिकेत वगैरे नाव ते नोंदवतो, पोराचं दत्तकपत्र वगैरे करूया म्हणला. आत्ता त्याच्या पप्पाचंच नाव आहे मुलाला. पण माझं वय 31 आहे सर आत्ता.
तुमचं वय किती येत आहे? आणि समोरच्या व्यक्तीचं?
त्याचं 35 असेल.
बरं. मग तुमच्या पहिल्याच्या नवऱ्याला पण तुम्ही सुधारण्याचा प्रयत्न करायचा होता ना, असं चुकीचं करायचं नव्हतं ना तुम्ही.
सर त्याच्यासंग तर मी 4 वर्ष राहिलेले आहे. त्यांना तर मी माझ्या मावशीच्या इकडे नेलं, तिथं सगळं त्यांना कर्ज केले, अजून तिथलं कर्ज दिलेलं बी नाही. कोल्हापुरात बी गाड्या वगैरे चोऱ्या वगैरे केल्यात, तिथं बी माणसं त्याच्या पोलिसच मागं लागल्यात. मग त्याच्यासंग कुठं तर काय तर कुठं तर मरायला लागल म्हणून मी त्याला सोडून इकडे येऊन राहिले. आणि त्याला सांगितलं होतं तू आमच्याजवळ आलास की मीच पोराला घेऊन जीव देणार. त्याच्यामुळे त्यानं माझा विषय सोडूनच दिला आणि तो जाईल तिथं तोंड मारत असते सर.
बर.
आणि ह्याला सगळं माहीत असताना आता मध्ये आमचा सगळा विषय मिटला होता, तरी पण ह्यो मी कुठं राहते तिथं हुडकत आला. मला तिथनं म्हणला पुण्याला जाऊया. पुण्याला गेल्यावर एक महिना तसंच राहिलो. ऑक्टोबरमध्ये लग्न केलं तिथं आळंदीत आणि तिथनं आणि इथं येऊन आणि इथनं आणि मला फसवून गेलाय.
काय फसवून गेलं तुमच्याकडून? पैसे वगैरे खाऊन गेले का त्यांना?
सगळं सर, माझ्याजवळ एक रुपया नाही ना आणि माझ्याजवळ सगळ्या गोष्टीचा पुरावा आहे. मी बहिणीचं कानातलं सकट तिथं ठेवलंय ह्याच्यासाठी.
का तुमच्याकडचे सोनं वगैरे घेऊन गेले का?
सोनं वगैरे काय नेलेलं नाही ना, पण माझे जेवढे अकाउंटला पैसे होते 2-3 लाख रुपये सगळे रिकामे झालेत ह्याच्यावारी. का तर पुण्यात तो कामाला कुठं तर गेला नाही, एक जागी गेला 15 दिवस, परत काही गेला नाही.
मग त्याचं रेशनिंग दुकान हो आहे म्हणून सांगतो ना.
आणि हां, रेशनिंग दुकान वगैरे पण ह्याच्या घरातल्यानी संबंधच तोडलेत ना. आणि इथं आल्यावर आता काय केलंय त्यानं, मला फसवून तिकडं गेलाय आता घराकडं. मला एवढीच भीती वाटायला सर की त्याच्या घरातली त्याला काही तर करतील आणि माझ्या पाठीमागं लागतील. पोलीस स्टेशनला बी मी जाऊ शकत नाही सर. काय विषय झालाय मध्ये पोलीस स्टेशन सगळं झालंय, त्याचं पप्पा आहेत पैसेवाले आणि मी इथे एकटे, माझ्या मागं पुढं कोण नाही. ते पोलीस स्टेशन वगैरे सगळं मॅनेज करतील म्हणून मी पोलीस स्टेशनला बी जाईना.
बर.
तर मी काय करू काय नाही. एक तर त्यांना माझ्याजवळ येऊन राहावं अशी इच्छा आहे, नाही तर त्यांना माझं काय नुकसान झालं तेवढं भरून. माझं त्या तिथं तिथलं रूमचं भाडं बी दिलेलं नाही पुण्यात. तिथं माझा फ्रीज ठेवला आहे, फ्रीजचा अजून एक हप्ता माझा शिल्लक आहे सर. फ्रीज तिथं माझा 30,000चा 5,000साठी ठेवून आलं आहे. त्या घरमालकींचा एकसारखा फोन यायला लागला आहे.
म्हणजे जाऊन तुम्ही पुण्यात किती महिने राहिलो होतो?
जाऊन पुण्यात आम्ही 2-2.5 महिने राहिलो होतो. मी सगळं विसरून सर
तुम्ही चुकीचं केलं.
मी त्याच्यावर विश्वास ठेवून सर चुकीचंच केलं आहे, पण आत्ता मी काय करू मला काही कळेना.
दुनिया खूप वेगळी आहे, ऐकून घ्या माझं. दुनिया खूप वेगळं वेगळं आहे, कलियुग खूप वेगळं चाललंय. लोक फक्त टाइमपाससाठी आणि फायद्यासाठी एक 2 दिवस 3 दिवस तुमच्यासाठी लग्नाचं आमिष दाखवून तुम्हाला येड्यात काढतील. बघा, लग्नाचं आमिष दाखवून तुमचेच पैसे खाऊन गेला तो, बरोबर?
नाही पण सर पहिला बी हा विषय झाला होता की तेव्हाच त्याला म्हणलं होतं, बाबा तू तुझं राहा, तुझ्या घरात सगळं माहीत झालं, तू पलटी मारतोय ऐन वेळेस, मी माझं मी राहते. तर नाही म्हणलं, आपण राहावं म्हणलं, मी लग्न करतो. आणि सर लग्न केलेलं त्यानं पुरावे सगळे घेऊन गेले, पण त्याला माहीत नाही की मोबाईलमध्ये सगळं आहे माझ्याकडं.
नाही ना, दुनिया तशी नाही ना ताई, असं नाही चुकी तुमचं ना. दुनिया तशी नाही, खरं दुनिया नाही. आता तुमच्याकडच्या अकाउंटवरचे पैसे पण तुम्हाला आमिष दाखवून, लग्नाचं आमिष दाखवून तुमच्या अकाउंटवरचे पण पैसे खर्चले म्हणतात. तुमच्याकडे 2 लाख रुपये कुठून आणलो तो?
2 लाख रुपये?
हा, कुठून आणलं होतं तुम्ही?
हां,
हो, 2 लाख रुपये कुठून आणलं होतं तुम्ही?
2 लाख रुपये तिथं इथनं सामान नेलं तिथं सर. तिथं पुण्यात अपार्टमेंटमध्ये राहिलो होतो, 10,000 भाडं होतं तिथं.
नाही नाही नाही, 2 लाख रुपये तुम्ही 2 लाख रुपये कुठून जमा केलं होतं म्हणून तुमच्याकडे?
बाकीचं सगळं मी कामाला वगैरे मी जिम ट्रेनर आहे सर. आणि मी हॉटेल आहे माझं, हॉटेल होतं. मी पहिल्यापासून काम करते, त्याच्यामुळे मी पैसे सेविंगला ठेवलं होतं सर.
अच्छा, तुम्ही स्वतः जिम ट्रेनर आहे का?
हां, मी सेविंगला पैसे ठेवले होते सर. मी हॉटेलचं बी करते, मला बिर्याणीची ऑर्डर वगैरे.
तेवढं तुम्हाला तेवढं तेवढं तुम्हाला नॉलेज नाही का? जिम ट्रेनर आहे म्हणताय, हॉटेलमध्ये तुमचं स्वतःचं हॉटेल आहे म्हणता तुम्ही. हां, तुम्हाला नॉलेज नाही का? लोक कुठे आहेत काय? शिक्षण काय झालं तुमचं?
10वी झालं सर.
10वी झाले ना, मग आहे ना शिक्षण तुमचं, काय अनडी नाही ना तुम्ही? लोक कसे आहे काय नाही, तुमचे पहिल्याचा नवरा तसा आहे, कशी दुनिया आहे, कलियुग कसं चालू आहे. लोक फक्त टाइमपाससाठी 8 दिवस 10 दिवस 15 दिवस गोड बोलते, नंतर ना तुमचं फायद्यासाठी लांब निघून होतात.
पण सर आता माझी चुकी झालं त्याला मी जास्त जास्त विश्वास ठेवला त्याच्यावर, माझी चुकी झालं सर. मी आता काय करू?
बरं, ठीक आहे. आता आता किती दिवस झाला तुमचं आणि त्यांचा कॉन्टॅक्ट तुटलाय?
5 दिवस झालं. बरं मला त्याची बी भीती नाही, तो गेला ह्याचं बी काही वाटलेलं नाही ना.
नंबर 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 बंद आहे का?
पण आता त्याचा नंबर बंद आहे त्यांचा.
नंबर बंद लागतोय का?
हां,
मग तुम्ही कुठे आहे तुम्ही आता सध्याला?
मी इस्लामपुरात आहे, सांगली जिल्हा. तो बी इथंच आहे, त्याचं घर बी इथंच आहे.
तो इस्लामपूर म्हणजे तुम्ही आता लग्न करून पुण्यामध्ये येऊन कुठं कुठं
पुण्यातनं आम्ही आलोय गणपतीच्या अगोदर 2 दिवस आलोय पुण्यातनं. तो आलाय मला इकडं गडबड करून.
ते नाही म्हणत मी. तुम्ही लग्न तुम्ही आळंदीमध्ये केलो, पुण्यामध्ये किती महिने राहिलो?
पुण्यामध्ये 2 महिने राहिलो आम्ही सर.
2 महिने राहिलो का? मग तिथून इकडे इस्लामपूरला निघून आलो.
हां, ह्यानंच घेऊन आला. म्हणलं तिथं गावात जाऊया, तिथं माझं मी काय तर करतो, माझी काय पुण्यात ओळख नाही म्हणला, मला काय इथं कुठं कामाला जायला जमना. मी त्याला म्हणलं ना आता सगळं पैसे माझ्याजवळ होतं तेवढं संपल्यात म्हणलं, मी आता काय करू सांग म्हणलं, तू काय तर हालचाल करणार.
बर
तर मला म्हणलं गावाकडे जाऊया म्हणला, तिथं इस्लामपुरात आपण जाऊन. आणि इथं आलं तर रूम बिम ही सगळी त्यानंच बघितलेलं आहे, साहित्य बी त्यानंच जाऊन आणलेलं आहे.
बर बर.
आणि आता ह्या असल्या अवस्थेत मला सोडून गेला. आणि मला ते गेलं ह्याचा अफसोस नाही आहे सर, शेवटी ते आज ना उद्या होणारच होतं. पण आता त्याच्या घरच्या लोक मग म्हणतात की केस टाकणार म्हणून, आणि मला त्यांच्या घरच्या लोकांवर विश्वास नाही, त्याला काहीतरी करून मारून टाकतील आणि माझ्यावर नाव घालतील. Hello hello hello.
हा बोला बोला ताई बोला.
त्यांचे घरचे लोक नाहीत व्यवस्थित.
मी बी आलो 10 मिनिटात. त्यांच्या घरचे लोक व्यवस्थित नाही, मग आता त्यामध्ये तुम्हाला काय मदत पाहिजे मला सांगा माझ्याकडून.
मला नुसतं त्याच्याकडनं त्याला काय, तुम्ही त्यांच्या पप्पाचा नंबर देते काय, उद्या त्यांनी जर काय बरं वाईट त्यांचं जर काय केलं, मी काय करू शकत नाही.
बर. म्हणजे तुम्ही लग्न केलेलं त्यांच्या घरामध्ये माहिती आहे का?
मलाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, त्यांना स्वतः इन्स्टावर रील्स टाकल्या, ज्यांना माहीत नाही त्यांना.
मग नाही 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 नाही, रील्स वगैरे लग्नाचे टाकले असेल त्यांनी, म्हणजे तुमच्या गोष्टीला ते लग्नाला सहमत आहेत का त्यांनी?
हां हां. नाही नाही नाही, आमच्या रिलेशनला सहमती नव्हती त्यांनी, म्हणून तर ह्यांना इथनं मला पळवून नेलं पुण्याला.
बरं ठीक आहे. मग आता तुम्ही इस्लामपूरमध्ये येऊन किती दिवस झालं?
मी इस्लामपूरमध्ये येऊन बघा सर 10 दिवस झालेत आता, उद्या 10 दिवस होतील.
10 दिवसामध्ये 5 दिवस झाला काही आहे का तो?
तो इथनं 5 दिवस झाले गेले, बुधवारी गेले दुपारी सकाळी भांडणं करून.
मग आता तुम्ही कुठे राहता तुम्ही?
मी इस्लामपुरातच राहते, कोल्हापूर रोड.
बरं, इस्लामपूरमध्ये राहता.
हां, कोल्हापूर रोडला आहे की नाही तिथे राहते मी इस्लामपुरात.
हां.
त्यानंच रूम बघितलेलं आहे इथे ख्रिश्चन बंगल्यापाशी सर.
बरं, आणि हे आणि ते रूमचं भाडं कोण देतोय?
आता ते भाडं बिडं आता आत्ता येऊन अजून महिना झाला आहे, कोण काय नाही मला काय कळना झालं सर, म्हणून तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला आहे.
बरं ठीक आहे.
त्या पोराला मुलाला बी बरं नाही आहे, तिकडनं पुण्यातनं आल्यामुळे तो बी आजारी आहे.
आता
रात्री मी औषध त्याला उधार घेऊन आला इकडनं.
हो बरोबर आहे, तुमचे 12 भानगडी करायचं नाही ना, पहिले विचार करायचा ना तुम्ही. आता माणसाकडून चूक होते मान्य करतो. एक तर तुमच्या पहिल्याचं नवऱ्याचं एवढं मोठं चूक झाले, आता दुसरे पण एवढी मोठी चूक म्हणल्यावर.
सर मी आता ह्यातनं काय मार्ग काढू, मला काय कळणार, मला दुसरं काय नाही. तो गेला ह्याच्या
तुमचं हॉटेल होतं म्हणता, हॉटेल कसं कुठं आहे?
हॉटेल सगळं ह्याच्यामुळे सगळं बंद करून तिकडं सगळं सोडून तिकडे गेले सर. आत्ता माझ्याकडे काय काम नाही काय नाही, मी घरीच आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
मी
त्यांच्या वडिलाचं नाव काय?
रमेश वडे.
रमेश वडे. त्याच्या आईचं?
त्यांच्या मम्मीचं काय नाव मला त्यांना कधी सांगितलंच नाही. त्यांच्या पप्पाचं नाव इथं सगळ्यांपेक्षा मोठं आर वडे म्हणून त्यांचं मंडपचा व्यवसाय आहे.
तुम्हाला ओळखते का त्यांना, त्याचं वडील?
हो ओळखतात की त्यांचे पप्पा त्यांचे सगळे.
ठीक आहे, मला आता त्यांच्या वडिलाचा नंबर द्या.
त्यांच्या वडिलाचा नंबर नाही आहे सर माझ्याकडे.
नंबर पण नाही म्हणता, मग काय मदत कशी करू तुम्हाला मी?
एक मिनिट सर, मी बघते जरा.
आता नंबर पण नाही म्हणता, कशी मदत करायची तुम्हाला? त्यांच्या वडिलाला विचारलं असतो की तुमचा मुलगा तुमच्या घरी आलाय का?
हां ठीक आहे सर, एक मिनिट मी बघते. चालू राहून.
पहिले म्हणून नंबर आहे म्हणून, आता नाही म्हणता.
नाही, मी इन्स्टावर त्यांचे रील्स टाकलेले आहेत ना त्यांनी.
कोणी?
त्यांचा हा मंडपचा व्यवसाय आहे ना त्यांचा.
बघा, ठीक आहे, बघा आणि कॉल करा मला.
हां ठीक. हॅलो, हां सर नंबर घ्या की, त्यांच्या पप्पांचा नंबर काढला मी इन्स्टावरून.
सांगा.
93
93
72
72
14
14
6 96
आहे काय?
96
96
26.
नाव काय यांचं?
रमेश वडे नाव आहे त्यांचं.
थांबा, लावतो फोन. तुमचं नवऱ्याचं नाव?
आशिष वडे.
आशिष वडे का?
हां.
थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा.
व्यस्त दाखवते, थांबा.
आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी।
दुसरं काय नाही, ते त्यांच्या घरी असले म्हणजे बास. मला दुसरं काय काय मला त्यांच्याकडनं एक रुपया नको आहे, काय नको आहे.
हां हां
मी एकतर मी चुकले त्याच्यामुळे मला त्यांच्याकडनं काही नको आहे.
हां हां.
त्यांनी उलट माझ्यावर कंप्लेंट करू नये एवढीच अपेक्षा, का तर माझ्याकडे सोसायची तर माझी ताकद नाही ना. मी ह्या कशातनं तर कसं तर मला सावरायचं आहे.
नंबर व्यस्त लागतोय, आणखी फोन करतो, थांबा.
ते कुणासंग तर बोलत असतील.
व्यस्त लागतो आणखी.
थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. आपके द्वारा.
थोड्या वेळाने फोन करा.
हां चालते.